लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. खोतवाडी, तालुका हातकणंगले येथील भ्रष्टाचाराबाबत वारंवार तक्रार व कारवाईची मागणी करूनही संबंधित अधिकारी यांनी कारवाई केली नाही. उलट त्यांना पाठीशी घालण्याचे काम अधिकाऱ्यांनी केल्याने गेली दोन वर्षे चाललेल्या या आंदोलनाच्या निषेधार्थ अखेर सोमवारी पंचायत समितीतील सहाय्यक गट विकास अधिकारी व्ही के महाले यांच्या कार्यालयात कोंडून घेऊन निषेध व्यक्त केला. तब्बल चार वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत कोंडून घेतल्याने संबंधित अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले. अखेर संबंधित अधिकाऱ्यांनी कार्यालयाचा दरवाजा तोडून हातकणंगले पोलीस ठाण्यात तक्रार करून गुन्हा नोंद केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी दिली. गेली दोन वर्षे सतीश दिगंबर पाखले यांनी खोतवाडी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी विकास कामात भ्रष्टाचार केल्याची तक्रार पंचायत समिती हातकणंगले, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडे केली होती. याबाबत अनेक पत्र व्यवहारही झाले आहेत. संबंधितावर एक्स पार्टीचा आदेशही झाला आहे. तरीही पंचायत समिती व जिल्हा परिषदकडून कोणतीही कारवाई झाली नाही. अखेर सोमवारी या संतप्त सामाजिक कार्यकर्त्याने दुपारी चार वाजता महाले याच्या कार्यालयात कोंडून घेऊन एक अनोखे आंदोलन करून शासनाकडे न्याय मागण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी खोलीतून बाहेर पडणार नाही, असा इशाराही दिला होता. दरम्यान रात्री उशिरा गट विकास अधिकारी पंचायत समितीत दाखल झाल्या व आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. पण तरीही आंदोलनकर्ता न ऐकल्याने अखेर पोलीस प्रशासन व पंचायत समितीकडून कोंडून घेतलेल्या कार्यालयाचा दरवाजा तोडून पाखले यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर सरकारी कामात अडथळा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. आंदोलनस्थळी सामाजिक कार्यकर्ते नागेश मुळीक, प्रवीण कदम, शुभम कांबळे, विनोद पाटील यांनी गेल्या दहा वर्षात ग्रामपंचायतीमध्ये विकास कामाच्या नावाखाली लाखोंचा भ्रष्टाचार झाला असून तो आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून काढणार असून संबंधितावर कारवाई करण्यासाठी शासकीय दरबारात न्याय मागणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पुन्हा एकदा खोतवाडी ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभाराबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून तारदाळ खोतवाडी परिसरात या भ्रष्टाचाराबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे.
आम्ही गेले दोन वर्ष झालं, दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसचे ग्रामपंचायतीला माहिती मागतो आहे आणि ती माहिती आम्हाला ग्रामपंचायतीला मिळत नाही, म्हणून B D O B D O ऑफिसला आम्ही त्याची माहितीची अधिकारीखाली माहिती मागितली. तिथेही ती नाही माहिती मिळाली, म्हणून आम्ही सी ओ ऑफिसला गेलो. सी ओ ऑफिसमध्ये देखील आम्हाला ती माहितीची म्हणजे माहिती न देता तुटपुंजी कारवाई करणं किंवा त्यांची बदली करणं आणि हे करणं, ग्रामसेवकांची बदली करून त्यांना पा इतरत्र पाठवणं आणि त्यांचं कामकाज चालू ठेवणं, असं करून त्यांनी माहिती न न देता त्यांची बदली करून कारवाई केली म्हणून सांगतात. पण तसं न करता आम्हाला त्याची पुरेपूर माहिती मिळावी म्हणून आम्ही आज प पंचायत समितीमध्ये बसलो होतो. बसल्यानंतर आता रात्री नऊ साडेनऊ दहा वाजले आहेत. या ह्या वेळेपर्यंत आम्ही पंचायत समितीमध्ये बसलो आहे, तरी देखील आम्हाला त्याची माहिती पुरेशी न मिळता आमच्या एका सहकारी मित्रावर शासकीय कामात अडथळा म्हणून त्यांनी त्यात त्या कायद्याअंतर्गत अटक केली. पण त्या कायद्या